नमस्ते, मी हेमा. तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मी आज तुम्हाला माझ्या बागेमध्ये कोणकोणती झाडं आहेत ती दाखवते. तर हे तीन काजूची झाडं आहेत आणि खरं तर सहा होती, पण त्यातले अजून तिघांचं काय झालं ते मी तुम्हाला पुढे सांगते. हे एक नारळाचं झाड, दुसरं हे दुसरं नारळाचं झाड, हे तिसरं नारळाचं झाड, हे चौथं नारळाचं झाड, हे पाचवं नारळाचं झाड, हे सहावं नारळाचं झाड आणि हे सातवं नारळाचं झाड. तर हे नारळाचं झाड सगळ्यात मोठं आहे आणि बाकी सगळे छोटे आहेत. तर माझ्याकडे एकूण बारा नारळाची झाडं होती, त्यातली सातच आहेत आणि तीन काजू. तर गे तर गेल्या वर्षी कोणीतरी ना आमच्या कंपाऊंडमध्ये आग लावली आणि त्याच्यामुळे माझी तीन काजूची झाडं आणि पाच नारळाची झाडे पूर्ण जळून गेलेत. आणि त्याच्याशिवाय एक चाफ्याचं झाड जळालं, तर तेजपत्त्याचं झाड जळालं आणि आवळ्याची झाडं पण जळून गेलीत. आणि ही जे छोटे छोटी नारळाची झाडं तुम्हाला दिसत आहेत ना, ती पण जळाली होती, पण त्यांची मुळं जिवंत होती, म्हणून मग त्यांना पाणी घालून घालून पूर्ण वर्षभरात आम्ही जगवून घेतलं. आणि आता ती खरं तर एक वर्षाची आता झाडं आहेत. खरं तर त्या मोठ्या नारळाच्या झाडा एवढीच ती हवी होती, पण आता जळाल्यामुळे आता ती एवढी आहेत. आता बघू कधी हळूहळू मोठी होतील. तर अशी ही माझ्या झाडांची स्टोरी आहे. Thank you.